सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज दिनांक 3/2/2026 रोजी आपण नाशिक जिल्हा कमिटी तशीच उत्तर महाराष्ट्र कमिटी नियुक्ती केलेली आहे शिवसेना बांधकाम कामगार सेनेच्या कामासाठी. त्याच्यामध्ये आपण उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून सचिन कर्डेल यांची नियुक्ती केलेली आहे. तसेच उत्तर महाराष्ट्र सचिवपदी आपण अश्विन जमादार यांची नियुक्ती केलेली आहे. प्रथम आपण याच्या अगोदर नियुक्त्या केलेल्या, ज्या नियुक्त्या आपण केल्या होत्या त्यांनी फारसं काही पक्षासाठी किंवा कामगार सेनेसाठी काम केलं नाही. त्यासाठी आपण त्यांना निलंबित करून त्यांच्या जागी आज आपण एकदम जे काम करू शकतात असे कार्यकर्ते नेमलेले आहेत, जेणेकरून आमची नाही असं म्हणायला लागेल की सगळ्यांचीच ही शिवसेना बांधकाम कामगार सेना आहे, ही जेवढी मोठी करता येईल तेवढी ते नाशिक तसंच उत्तर महाराष्ट्रामध्ये करतील याची गवाही दिलेली आहे त्यांनी. आणि त्यामुळे मी सगळ्यांचे अभिनंदन करतो ज्यांची ज्यांची नियुक्ती झाली आणि फार जोमाने काम करावा हीच अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.